तमिळनाडू राज्यातील एक असे गाव जिथे आजही दक्षिण दिग्विजयानंतर राहिलेल्या मराठी सैनिकांचे वंशज आपल्याला बघायला मिळतात. असे एक गाव जे मराठीशाहीने सद्भूत झालेलं आहे, जिथे आजही मराठी रूढी परंपरा जपल्या जातात, सणसूद केले जातात. असं एक गाव आपल्या तमिळनाडू राज्यामध्ये अस्तित्वात आहे. चला तर मग.
राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे कृष्णगिरी गावामध्ये. दक्षिण भारतातील हे गाव एका किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे. तो किल्ला म्हणजे कृष्णगिरी किल्ला. तर ह्याचे इतिहास वगैरे तुम्हाला पुढे सांगेलच, तोपर्यंत फर्स्ट लुक बघून घ्या. मागे दिसतो तो लवकर सापडत नाही, पण इथे एक मोठा दगड तुम्हाला दिसतोय. त्या दगडाच्या शेजारूनच एक पायऱ्यांची वाट जाते, ती सरळ किल्ल्यावर घेऊन जाते.
हा किल्ला सातवाहन काळाच्या अगोदर बांधण्यात आला. त्याच्यानंतर विजयनगरच्या साम्राज्याच्या वेळी त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार करण्यात आला. नंतर दक्षिण दिग्विजयाच्या काळात जेव्हा महाराज इथे आले तेव्हा त्यांनी या गडाचा बऱ्यापैकी भाग बांधून घेतला. सदर फोटो हे इंग्रज अधिकाऱ्यांनी तयार केलेल्या पेंटिंग्स आहेत.
मागे बस स्टॉप आहे, त्या शेजारच्या वाटेने आपण चालत चालत या पायऱ्यांनी तर वरती येऊन बसलेलो आहे. मी आलो बँगलोरवरून. बँगलोरवरून इथे डायरेक्ट बस आहेत. 80 रुपये तिकीट आहे आणि जर तुम्ही होसूरपासून येत असाल तर 43 रुपये तिकीट आहे. ओके, किल्ला मॉडरेट आहे. पायऱ्यांची वाट संपलेली, तो क्षणभर विश्रांतीसाठी बसलो आत्ता. Sarang, are you from Krishnagiri? Okay, talking Tamil something? No problem, thank you. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इकडे कोणालाही मराठी तर सोडाच, हिंदी पण येत नाही आहे अँड इंग्लिश पण येत नाही आहे. इंग्लिशचा थोडा विषय वेगळा, पण हिंदी येणं बेसिक आहे. सो हे सांगायचं कारण हेच आहे की इकडे जे आहे ते स्वतःच्या भाषेविषयी किंवा मायबोलीविषयी खूप अभिमान बाळगला जातो. पण हाच विषय जर महाराष्ट्रात बघितला तर मराठीमध्ये बोलणारे खूप कमी जण आपल्याला सापडतात, जे की आपल्याला समोरचा हिंदी बोलला किंवा न बोलता सुद्धा आपण हिंदीमध्ये अशी बोलायला लागतो. इतकी बेकार कंडिशन आहे.
थोडं वर आल्यानंतर श्री बजरंगबली यांची मूर्ती दिसते. हिंदू धर्मामध्ये जर लोकांच्या मान्यता असं येत होतं की किल्ल्यांवरती भूतं असतात, ओसाड पडलेले असतात, त्यामुळे तिथे एक सुरक्षितता असावी किंवा बाळगावी म्हणून त्याप्रकारे मूर्त्या कोरल्या गेलेल्या असतात. हा तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं दगड फोडायची टेक्निक. आता इथे तुम्ही बघू शकताय होल पाडलेले आहेत. इथं पण एक आहे, तसंच पुढे पण आहे. ह्याच्यामध्ये एक चीर पडलेली दिसते तुम्हाला पूर्ण. नंतर हा दगड पूर्ण सेपरेट करतात आणि अशा प्रकारे पायऱ्यांसाठी दगड वापरतात. किंवा आता वरती तटबंदी बघणार आहे, त्या शेवटचा टप्पा राहिलेला आहे आता. आणि समोरच सूर्यनारायणासोबत महादरवाजाने पण दर्शन दिलेलं आहे. आता इथे वाटत नसेल तरी महादरवाजा आहे. आता तुम्हाला एक दाखवतो, याला बोलतात ही इंटरलॉकिंग सिस्टीम. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला. हे फिमेल जॉईंट आहे आणि तिकडे एक सेम दगड असा. तर हा पुढची तटबंदीचा भाग, हे बघा इकडे तटबंदी दिसते तुम्हाला. आणि हेच दगड शाबूत राहावेत म्हणून इथे पूर्ण एक कवर टाकलेलं आहे बघा. आणि त्याच्या पुढे लॉक करण्यासाठी असे होल केलेले आहेत दगड लॉक करायला. पूर्ण तटबंदीचा कर्व इथंपर्यंत आहे आणि तिकडच्या बाजूने सेम कर्व त्या दगडाला आहे. म्हणजे ह्याच्यावरती उभी भिंत अशी होती जेणेकरून दोन बाजूला दोन बुरुज, इकडे एक आणि तिकडे एक, आणि त्याच्यामध्ये महादरवाजा, अशी आखणी केली होती. पण आता ते काळाच्या ओघात सगळं नष्ट झालेलं आहे.
Krishnadevaraya
हां, Krishnagiri.
Krishna Giri, गिरी मतलब mountains, surrounding mountains Giri.
Giri means पर्वत, mountain, surrounded by mountains.
Krishna dominate करे से गाँव है कृष्ण Devaraya, उसमें देवन कट कर डाल कृष्ण
Krishnagiri. हां, गिरी. <laughs> या that one. किल्ल्यावरती दर्शन सुरू झालेलं आहे आणि नुकतेच मला काही मित्र भेटले, म्हणजे इथं खाली राहतात, बॅडमिंटन प्लेयर्स आहेत सगळे. आणि जे काही सर आहेत ते त्यांना इथे घेऊन आलेले आहेत संडेच्या दिवशी. सो चांगली ॲक्टिव्हिटी आहे एका मुलांमध्ये चांगलं काहीतरी रुजवायला. सोबत आता किल्ला फिरतोय, लवकरच बघूया. जर कृष्णगिरी गाव या नावावरूनच पडले की कृष्ण, कृष्ण म्हणजे राजा कृष्णदेवराय यांनी वसवलेलं एक छोटंसं गाव. त्या गावाला जे चारी बाजूने पर्वतांनी वेढलेलं आहे, म्हणजे त्याला बोलतात गिरी, म्हणूनच कृष्णगिरी या नावाने हे गाव पुढे प्रचलित झालं आहे. इथं बुरुजाची जागा आहे इथे.
इथून तोफा लावायला जागा. सगळा परिसर जो आहे तो ग्रेनाईटने भरलेला आहे. सायनाईट अँड ग्रेनाईट ह्या दोन टाईपचेच रॉक इथे मिळतात. आज आपण आलो आहे कृष्णगिरी किल्ल्यावरती, जो की विजयनगरचं साम्राज्य होतं. राजा कृष्णदेवराय यांनी बांधला होता हा किल्ला. तर त्या काळातला जो 1400 ते 1500च्या काळातला हा जो किल्ला आहे.
என் பேர் சரணேஷ். நான் இந்த ஊரில் தான் இருக்கேன், Krishnagiri. நான் இங்கே வந்து 7th டைமாக இங்கே மலை மேலே ஏற வர்றேன். ஆனால் எங்கள் ஃபேமிலி கூட நான் இது வரைக்கும் இந்த மலையை ஏறினது இல்லை. ஃபஸ்ட் டைமாக இந்த சார் கூட தான் நான் ஏற வந்தேன். நீ சொல்லு.
என் பேர் தனிக்ஷா. நான் வந்து உங்கள் ட்ரக்கிங் பார்ட்னர்ஸ். நம்ம ஃபுல்லாக நம்ம வந்து 2 times or 1 time a week we come here. அப்புறம்
நான் 7th B Sri Chaitanya ஸ்கூலில் படிக்கிறேன்.
நான் 7th A.
तर किल्ल्याचं बांधकाम जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी नैसर्गिकरित्या जो बांधकाम आहे किंवा जे ठिकाण आहे त्याचा वापर करूनच या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं गेलेलं आहे.
வண்டி.
जास्त बांधकाम किल्ल्यावर तर दिसत नाही आहे, पण छोटे मोठे दगडांच्या खाली बांधकाम केलेले आपल्याला सापडतात. तिथवरती न्यायालय होतं असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. तर आता बाकी एरिया पण व्हिजिट करतोय आपण. तर बुरुजासारखाच एक पार्ट केलेला आहे, वरती एक भाग होता तो ढासळलेला आहे सगळा आता. तर आता पुढे चाललो आपण. You are enjoying boys? Not enjoying? <laughs> We not? पाण्याच टाके.
எறும்பு போல சார். இன்னொரு
What you are observing? That is a house ना.
Killing. Killing it.
1671च्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज इकडे आले होते, त्या काळामध्ये त्यांनी वेलूरचा किल्ला तसंच हा जो कृष्णगिरी किल्ला आहे, काही ह्याच्यामध्ये लेखांमध्ये याचा उल्लेखसुद्धा सापडतो की जिथे कृष्णगिरी किल्ला, वेलूरचा किल्ला या किल्ल्याला वेढा टाकून हा किल्ला महाराजांनी घेतला होता.
சார்.
त्याच्यानंतर महाराजांच्या नंतर जवळपास 1800च्या काळामध्ये हैदर अली या किल्ल्यावरती त्यांनी कॅप्चर केलं पूर्ण आणि या जो किल्ल्याला त्यांनी कंटिन्यू त्याला रिकन्स्ट्रक्ट परत केलेलं आहे.
இருக்கு.
आणि त्याच्यानंतरच पुढे जो बँगलोरचा राजा होता पुढचा 1792च्या काळामध्ये, त्या काळामधला जो टिपू सुलतान होता तो त्या किल्ला तो त्याच्यानंतर पूर्ण अँग्लो मराठा वॉर त्यापर्यंत हा किल्ला टिपू सुलतानच्या अंडर राहिला होता. नंतर मग तो इंग्रजांच्या आधिपत्याखाली गेला, जसं की रायकोट्टा किल्ला गेलेला आहे.
சேம். எதுவும் இல்லை. Brother, he is calling you uncle.
खाली एक
Uncle warning for you.
Anna okay रे, अण्णा ओके.
किल्ल्याच्या दक्षिण टोकावरती एक गुहा आहे, इथे जवळ नॅशनल केव आहे, लपण्याची जागा आहे. आणि इकडून तुम्ही तटबंदी आणि उरलेला सर्व भाग बघू शकता. सी, दगड फोडायची टेक्निक, फक्त लाकूड ठोकायचं, पाणी घालायचं, विषय संपला, दगड फुटला. खाली मायनिंग्स आहेत, खाली ग्रेनाईटच्या मायनिंग आहेत खाली पूर्ण सगळ्या. आता गुहेत जाऊया आपण.
This one goes.
ஒளிஞ்சு வந்து விடலாம் என்ன நான் குற்றால வீட்டில் வர.
अरे okay okay,
கொஞ்சம் கீழே காப்பாத்து.
Brother, did you get wet?
where?
Did you get wet?
No
என்னது?
Sweat wet.
sweat wet. Okay.
ஐயோ, தண்ணி வேற.
Go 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 go. नैसर्गिकरित्या यूज करून पाण्याच्या टाक्यांचा वापर केलेला आहे. दगड फोडायची टेक्निक सगळीकडे सेमच आहे. तुम्हाला दाखवली मागाशी, लास्ट व्हिडिओमध्ये पण दाखवली, पुढे दाखवेलच मी परत. तर चाललो आहे, फिरतोय मस्तपैकी. काय अश्मयुगातल्या काळातले आहेत जल्लोसाड आपण बोलतो त्याला मराठीमध्ये. पायऱ्यांचे अवशेष, तिकडे एक बुरुज आहे, खाली चाललो आपण. आताच तिथं आम्हाला साप दिसला. बाकी आहे इकडे चाललोय. Why thank you,
You came now.
saving your life.
Yes. You came now, brother.
हां, इथे एक दर्गा आहे. त्याच्यानंतर ओके, चलो all of you, bye Shrirama, bye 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 sir, thank you so much. Hello, so trek is over. आत्ता किल्ला वगैरे सगळं फिरून झालं आहे. काही नवीन मित्र भेटले होते, त्यांना भेटून आत्ता जस्ट निघालो आहे.
पुढचा मुक्काम बघूया आता. शक्यतो होगानिकल वॉटरफॉल चालला आहे, त्यांच्याकडून माहिती घेतली थोडीफार आणि काही जवळ एक मेन स्पेशल साईट पण आहे, तिथे पण जायचं आहे, बघूया थोडा वेळ. तोपर्यंत जय श्रीराम सगळ्यांना, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम मंडळी.